नमस्कार सर.
नमस्कार, अ, माझं नाव किशोर पंडित आहे.
आता आपण हे सीताफळाचा बाग अ, बघतोय.
हे टोटल सहाशे झाडं लावले.
आता हे सेटिंग वगैरे झालेली, अमेझिंग असं चमत्कार असल्याने सेटिंग आतमध्ये.
सर चमत्कार, फार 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 चमत्कार दिसतो सर.
हां हां
हे सेटिंग पाहून फार म्हणजे आनंद झालेला आहे, कारण अ, मला सुद्धा खात्री नव्हती की तीन वर्षाचं झाड एवढे शे हां, पहिला बहार आहे सर, त्याआधी अजून पकडलेलाच नाही आहे.
हां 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 म्हणजे पहिलाच बार आहे तुमचा? पहिला बार आहे. हो हो हो.
आणि मला ज्यावेळेस मी झाडं आणले ना त्यावेळेस ते म्हटले नव्हते की तीन चार वर्षाच्या नंतरच येईल म्हणे, चौथ्या किंवा पाचव्या वर्षाच्या पुढे चांगला माल येईल.
हम्म, हम्म. हां, पाचव्या वर्षी. हां,
पहिल्या वर्षी एक जा जास्तीत जास्त हार्डली चार ते पाच फळं भेटतील तुम्हाला.
चार ते पाच.
जे
सुरुवातीपासून एस सी टी वैदिकचा तुम्ही वापर केलेला आहे.
बरोबर. एका झाडावर सेटिंग जर पन्नासच्या पुढेच असणार. दीड महिन्यामध्ये हे फार म्हणजे चांगली साईज भेटली सर त्या मानानं, की मला वाटलं नव्हतं एवढी साईज भेटेल म्हणून, पण साईज फार म्हणजे एकदम सुंदर भेटलेली आहे.
हां हां
कमीत कमी दीडशे दोनशे ग्रॅमच्या आसपास साईज आजच्या डेटला असणार सर ते.
हां हां हो हो हो.
हां सर, हां, लस्टर एकदम ग्रीन आहे, एकदम शायनिंग आहे, बघा ना सर.
आणि त्याचं जे लस्टर आहे आता हे, हां हां, हे जे असं ते वरून निघतं, हे लस्टर आहे, तर हे केमिकलमध्ये मिळतं का असं?
हां, नाही सर, केमिकलमध्ये मिळत नाही.
हां हां हां
हे केवळ आपल्या सॉइल टेक्नॉलॉजी जे वैदिक वापर केला ना आपण त्यामध्येच हे आलेले आहे.
हां
केमिकलच्या सुद्धा बागा बघितल्या सर, त्याच्यात एवढं माल सुद्धा नाही.
बोल.
मनाची कानापी तर फार आहे सर, बघा ना माझा पूर्ण हात बसतोय. नाही, मला वाटलं नव्हतं तिसऱ्या वर्षी एवढा माल लागेल असं वाटलं नव्हतं.
आ, एकदा तुम्ही मला कॉल केला होता, मला म्हणे फुलं भरपूर आहे म्हणे, हा माल लागत नाही.
नाही, माल लागत नाही, माल लागत नाही.
तुम्हाला बोललो का आतमध्ये तुम्ही एक वेळेस डोकून बघा माल किती.
हां बरोबर, माल किती, माल भरपूर आहे सर, कारण मला बाहेरून नुसतं पाला पाला दिसत होता सर.
त्याच्यानंतर तुम्ही काय बोलले मला? <laughs>
हां, चमत्कार चमत्कार झाला, आतमध्ये झाला, आतमध्ये माल लागतो,
म्हणजे आपला चमत्कार कुठे आहे, काय आहे का आतमध्ये माल लागतो आणि आपल्याला काय इतर काय सांगतं का बाहेरून माल लागतो.
बाहेर बाहेरून माल लागतो.
हा
परंतु याच्यात मला आधी मी पण बाहेर पाहत होतो ना, आता हे आपण जे बाग ज्यावेळेस बाहेरून पाहतो ना काही जाणवत नाही, पण ज्यावेळेस आपण अशी फांदीवर करून पाहतो ना त्यावेळेस हा माल दिसतो, झाकले जाते पूर्ण या पानामध्ये पूर्ण.
हा बर बर हा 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 चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर, thank you.